ज्या गावात चिंचा, बोरं, भाजीपाला विकली त्याच गावचा प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड सरपंच झाला. आज त्यांचा वाढदिवस. ज्या वयात पोरं खेळण्यात गुंतलेली होती तेव्हा तो घराला हातभार लावण्यासाठी बोरं विकत होता. सोबतचे मित्र क्रिकेट, कबड्डी खेळत होती तेव्हा तो भाजीपाला विकून कुटुंबाची जबाबदारी उचलत होता. आणि जेव्हा तो स्वतःचं पोट भरायला शिकला तेव्हा तो लोकांचा विचार करायला लागला होता. नाव आहे प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड, किहीमचे सरपंच. पिंट्या उर्फ प्रसाद गायकवाड यांच्या घरात आई, वडील यांच्यासह एक भाऊ आणि मोठी बहीण असा परिवार. घरची परिस्थिती बेताचीच. वडील सुधीर उर्फ बाळू गायकवाड गावोगावी जाऊन आईस्क्रीम कांडी विकत. कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि मुलांचे शिक्षण अशी दुहेरी कसरत ते आईस्क्रीम विकून करत असत. प्रसाद यांनी बारावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर बाबांना आर्थिक मदत होईल या उद्देशानं किहीम समुद्रकिनारी पर्यटकांना चिंचा, बोरं, कैऱ्या विकून हातभार लावायला सुरुवात केली. मुशेत येथील मंडप डेकोरेशनचा व्यवसाय करणारे किशोर सातमकर आणि रत्नकांत भगत यांच्याकडे डेकोरेशन करण्यासाठी रोजंदारी देखील केली. कालांतराने बाबांसोबत प्रसाद यांनी चोंढी नाक्यावर भाजीपाला विक्रीचा व्यवसाय सुरू केला. याच दरम्यान प्रसाद यांचा माजी आमदार स्वर्गवासी मधुशेठ ठाकूर यांच्याशी संपर्क आला आणि त्यांचा दिवाना बनून राहिला. मधुशेठ ठाकूर यांनी ज्याप्रमाणे जनसामान्यांवर आपली कामाची छाप पाडली, अगदी त्याच वाटेनं प्रसाद निघाले आहेत. अडलेल्या माणसाला मदत करणे हा त्यांचा आवडीचा छंद. हा छंद पाहून अनेकदा त्यांच्या मित्रपरिवाराला धडकी भरते. प्रसाद, अरे इथपर्यंत पोहोचायला अर्धा आयुष्य घालवलंयस, ढोरांसारखी मेहनत केलीस आणि मेहनतीचा पैसा असा सहज कुणालाही देत गेलास तर कधीतरी तूच अडचणीत येशील. मित्रांच्या या प्रेमळ सल्ल्यावर प्रसाद सहज म्हणतो, उद्या अडचणीत येईन या भीतीनं जर आज अडचणीत आहे त्याच्याशी मी माणुसकी सोडून वागू शकत नाही. त्याच्या या उत्तरानं त्याच्यातील सामाजिक भूक दिसून येते. त्यामुळे प्रसाद गायकवाड सर्वांचा लाडका ठरत आहे. सामाजिक कार्यानंतर प्रसाद यांनी दोन हजार अठरा साली सक्रिय राजकारणात आपलं नशीब आजमावलं. ज्या गावात लहानपणी बोरं, कैऱ्या विकल्या त्याच गावात म्हणजेच किहीम ग्रामपंचायतीमध्ये प्रसाद सदस्य म्हणून निवडून आले. याच काळात त्यांनी जनतेची शक्य तेवढी मदत केली. पाणी, वीज, रस्ते, आरोग्य सेवा आदी सुविधा पुरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. कोरोना काळात तर प्रसाद यांनी कमालच केली.
कोरोनाला घाबरून जेव्हा अनेक लोक घरात बसले होते तेव्हा प्रसाद कोरोना रुग्णांना वैद्यकीय मदत करण्यात गुंतले होते. रोजंदारीवरील कामगारांना आर्थिक मदत, अन्नधान्याची मदत, कोरोना लसीकरण पूर्ण करण्यासाठी केलेली मदत, तसंच कोरोना काळाच्या शेवटच्या टप्प्यात स्वतःच्या खर्चानं पाणी पुरवठा केला होता. कोणत्याही क्षणी, कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही मदतीला धावून जाणारे प्रसाद गायकवाड परिसरातील जनतेच्या हृदयात जाऊन बसले. दोन हजार तेवीस साली प्रसाद गायकवाड हे किहीम ग्रामपंचायतीमध्ये थेट सरपंच म्हणून निवडून आले. या निवडणुकीवेळी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी डावलल्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून थेट सरपंच पदाची निवडणूक लढवली होती. सरपंच पदावर निवडून आल्यानंतर किहीममध्ये मोठा जल्लोष झाला होता. प्रसाद गायकवाड यांनी आपल्या सरपंच पदाच्या कारकिर्दीत किहीम ग्रामपंचायत हद्दीतील अनेक विकास कामांची शासन स्तरावर मंजुरी मिळवली आहे. त्यामध्ये काही विकास कामं पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. यामध्ये प्रामुख्यानं चोंढी आदिवासी स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण करणं, कामथ रस्ता खडीकरण करणं, चोंढी येथील आदिवासी स्मशानभूमी दुरुस्त आणि सुशोभीकरण करणं होय. याचसोबत बामणसुरे येथील नदीपात्रातील गाळ काढणं, पे अँड पार्क समुद्रकिनारी संरक्षण भिंत बांधणं, भिलेश्वर मंदिर येथील पिंडदान शेडची दुरुस्ती करणं, सार्वजनिक विहीर ते अंगणवाडी कामठ गटार बांधकाम करणं, किहीम ग्रामपंचायत हद्दीतील सर्व अंतर्गत रस्त्याच्या कडा साफसफाई करणं, किहीम येथील भिलेश्वर तलाव येथील विहीर दुरुस्त करून फिल्टर प्लांट बसवणं अशी अनेक विकास कामं केली आणि काही प्रगतीपथावर असल्याचं सांगितलं जात आहे. प्रसाद गायकवाड यांनी सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आजपर्यंत अनेक पुरस्कारांना त्यांना सन्मानित करण्यात आलंय. असा हा सामाजिक कार्यकर्ता, उभरता तारा किहीम सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या सुधीर गायकवाड यांचा आज सोळा डिसेंबर रोजी वाढदिवस आहे. त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.